त्यांचं कौतुक होतंय आणि आपल्याला ट्रोल केलं जातंय, त्या भावनेतनं कुणाची तरी प्रतिमा मलन करायची सोशल मीडिया. उलट राज्य महिला आयोगाने सोशलवरची विकृती थांबवण्याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत, तर ह्याच स्वतः कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकृती वाढवतायत, हे फार गंभीर आहे. आणि हे आज नाही, याच्या आधीही मी 3-4 वेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांचे स्क्रीनशॉट आल्यानंतर त्यांना पाठवलेले आहेत की ह्या चुकीच्या पद्धतीने करतात. आज नाही म्हणलं तरी संगीता गायकवाड यांनी गुन्हा दाखल केला, मीही त्यावेळी करू शकत होते.
संगीता भालेराव.
नाही, भालेराव आहेत का? हा, सॉरी, संगीताताई भालेराव यांनी केलाच.
संगीता भालेराव. हम्म.
का तुम्ही त्यांना धमकी द्यायची? त्या वेगळ्या पक्षाच्या गटाच्या असल्या म्हणून काय झालं? त्यांना संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे, धमकी का द्यायची आणि कशासाठी द्यायची?
हम्म.
म्हणजे जे mahila ayog महिला आयोगाकडं सक्षमतेसाठी, सुरक्षतेसाठी, विश्वासासाठी, मानसिक खच्चीकरण होऊ नये याच्यासाठी बघितलं जातं, तिथं बसून या जर गोष्टी घडणार असेल तर लोक तुम्हाला ट्रोल नाही करणार किंवा बोलणार नाहीत असं होणारच नाहीये.
पण या.